हे आपण आमच्या शाळेच्या या तीन खोल्या आहेत, त्या खोल्यावरून ओळखू शकतो. फार जुन्या इमारती आहेत, फार जुन्या खोल्या आहेत आणि त्या खोल्या पाहून निश्चितच त्यावेळेचं बांधकाम कसं असेल हे लक्षात येतं. आणि ही जी शाळा भागातील पहिली शाळा, या शाळेतून अनेक जणांनी शिक्षण घेतलं. त्यामध्ये काही जण IAS officer झाले. आपल्याला उदाहरण घेता येईल प्रताप जाधव साहेब, त्यानंतर शिक्षण सचिव आपले पालकर साहेब, अशा प्रकारे अनेक क्लास 1 अधिकारी या शाळेने घडवलेले आहेत, क्लास 2 अधिकारी या शाळेने घडवलेले आहेत. नुकतंच काय फक्त अधिकारी घडवले नाहीत, तर या शाळेतील एक विद्यार्थी मुख्यमंत्री सुद्धा झालेले आहेत, ते बाबासाहेब भोसले. म्हणजे अशा प्रकारचा शाळेचा इतिहास आहे आणि हीच परंपरा या आमच्या शाळेनं चालू ठेवलेली आहे. कोणतीही स्पर्धा असू द्या, त्या स्पर्धेमध्ये तारळ्याचं नाव अगदी जिल्हा पातळीपर्यंत असतं. मग ते क्रीडा स्पर्धा असू द्या, वैयक्तिक विद्यार्थ्यांच्या स्पर्धा असू द्यात, व्यक्तिमत्व विकास स्पर्धा असू द्यात, या सर्व स्पर्धामध्ये आमच्या शाळेतील विद्यार्थी चमकत असतात आणि शाळेचं नाव उज्ज्वल करत असतात. या शाळेची आणखी एक परंपरा अशी सांगता येईल की प्रत्येक वर्षी शिष्यवृत्तीला कमीत कमी 2 ते 3 विद्यार्थी लागत असतात. त्याचबरोबर प्रत्येक वर्षी 3 ते 4 विद्यार्थी नवोदय विद्यालय प्रवेश परीक्षा पात्र होत असतात आणि त्या ठिकाणी ते प्रवेश घेत असतात. एवढेच नव्हे तर मंथन परीक्षा सुद्धा, तर त्या मंथन परीक्षेमध्ये सुद्धा आमच्या शाळेतील विद्यार्थी अगदी राज्याच्या यादीमध्ये 5व्या 6व्या क्रमांकावर लागत असतात. तुम्ही आता वरती येताना बोर्ड पाहिला असेल, मंथनमध्ये अगदी पहिलीपासून ते 7वीपर्यंतची मुलं आहेत, त्या मुलांनी घवघवीत यश प्राप्त केलेलं आहे. याच वर्षी क्रीडा स्पर्धेमध्ये रस्सीखेच मध्ये लहान गट, मोठा गट, तालुक्यामध्ये प्रथम क्रमांक आलेला आहे. त्याचबरोबर बालनाट्य आणि गीतमंच, लोकनृत्य यासाठी आमच्या शाळेतील विद्यार्थ्यांची तालुकास्तरीय स्पर्धेसाठी निवड झालेली आहे. त्याचे निकाल अजून जाहीर केलेले नाही. मला एवढंच सांगायचं आहे की आमच्या शाळेतील शिक्षक फक्त बौद्धिक ज्ञान देऊन विद्यार्थी घडवत नाहीत, तर त्याला सर्वांग शिक्षण दिलं जातं आणि त्यातूनच ही मुलं यशस्वी होतात. आता जर सांगायचं म्हणलं, अगदी पहिलीपासून ते सातवीपर्यंतची मुलं, त्या मुलांनी 2 दिवसातच काही साधनं बनवलेली आहेत. त्यांच्या डोक्यामध्ये असणारी कल्पना, त्या कल्पनेला त्यांनी वाव दिलेला आहे. वैज्ञानिक साधनं बनवलेले आहेत. अगदी पहिलीच्या मुलानं सुद्धा बघा ATM बनवलेलं आहे. म्हणजे काय कल्पकता ह्या मुलांच्या मध्ये आहे आणि अशी कल्पक मुलं घडवण्याचं काम आमच्या शाळेतील सर्व शिक्षक करत असतात. अगदी सकाळी आल्यापासून ते संध्याकाळी शाळा सुटली तरी शिक्षकांच्या डोक्यामध्ये मुलंच असतात. घरी गेल्यानंतर शाळेमध्ये तोंडी अभ्यास सांगतातच आणि घरी पोहोचल्यानंतर पुन्हा एकदा शाळेचा वर्गाचा जो ग्रुप आहे त्या ग्रुपवरती पुन्हा एकदा अभ्यास टाकत असतात. अशा प्रकारचे शिक्षक या ठिकाणी काम करत असतात, लाभलेले आहेत. मी आता माझं प्रास्ताविक जास्तच लांबवतोय.